आमदार विजयकुमार देशमुख यांनी बाळे येथील खंडोबा मंदिरात स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छता केली.
श्री राम मंदिराच्या उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठेकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार देशभर मंदिर व पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या अभियानांतर्गत शनिवारी आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरमधील बाळे येथील खंडोबा मंदिरात दर्शन घेऊन मंदिर परिसराची साफसफाई केली. यावेळी राजाभाऊ आलुरे, मंदिर समितीचे चेअरमन विनय ढेपे, आनंद भवर, शिरीष सुरवसे, सुहास माने, रतन क्षीरसागर, बळीराम गावडे, सुजित चौगुले, चिदानंद मुस्तारे, नागनाथ मेंगाणे, अंकुर कस्तुरे, विकास माने, रोहन आवताडे, दीपक सुरवसे, आदिनाथ पुजारी, पवन आलुरे आदींसह भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या श्रद्धा आणि पूजास्थळांची स्वच्छता मनाला प्रसन्नतेसोबतच एक आध्यात्मिक अनुभूती देते. प्रभू श्री रामाच्या अयोध्येतील आगमनामुळे एका नव्या युगाची सुरुवात झाली आहे. याच अनुषंगानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या या अभियानात सहभागी होऊन या नव्या युगाचं स्वागत स्वच्छतेच्या माध्यमातून होणाऱ्या आध्यात्मिक चेतनेच्या अनुभूतीतून करावी. आपण कोणत्याही धर्माचे, पंथाचे व संप्रदायाचे असाल तरी देखील आपल्या संबंधित पूजास्थळी जाऊन स्वच्छतेची ही अनुभूती आपण सर्वांनीच घ्यावी. या निमित्तानं अयोध्येत प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत म्हणजेच बावीस जानेवारीपर्यंत सुरू असलेल्या या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं.